तो बिचारा बाप वल्ला करू करू कापूस शिकतोय आणि तू फुटाने तोंडी तोंडी लावून चिअर करतोय. अरे बेवड्या, तुला लाज आहे का काही? आता 3 मार्चला 10वीची परीक्षा आहे आणि पोरांनो नोकरीसाठी शिकू नका, चांगलं जगण्यासाठी तर शिका. मी स्वतः ग्रॅज्युएट माणूस आहे, माझ्या अवताराव नका जाऊ मला. तो ना हे नाही, माझे पाय सापडत आले उभं राहू राहू. माझं प्रत्येक वाक्य तळतळीच आहे पोरांनो आणि अनुभवाचं आहे, तळतळीचं बोलणं आहे माझं. मी तुमच्यातला इथून बोलणार महाराज. पोरांनो तुम्हाला भविष्य नाही, 12वीला मार्क पाडा, शिका ना, काय फरक पडला? जबाबदारीच राहिली नाही हो. रोज उठून आपण टीव्ही पाहत राहायचे आणि बलात्काराच्या पट्ट्या वाचित राहायच्या, पण आईबापांनी पोरांकडे पाहायचंच नाही काही. प्रत्येक आईनं जर महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याची सुद्धा लोकांनी दया केली पाहिजे मला. त्या पोलीस खात्यानं 50% लोक जागेवर ठेवल्यात कसे का होईना, नाही तर बेताल जनता झाली हो. 50% आरोपी 16 ते 17चे आहेत. अडवले, उडवले, गाठवले, भोकसले, लुटले, हणले, पळवले. पंप लुटला, सोनार हल्ला. आता तर शेतकऱ्याला नवीन चोर आलाय, मोटार नेली पाईप ठुला, काय करा? ते शेतकरी इळभर पाईपात पाणी घाली बसलं, वरचंही गेलं आणि खालचंही गेलं, काय झालं? नुसत्या चोऱ्या, एवढे एवढे चोर, कापूस चोरीला गेला काय. आणि हे चोर का झाले माहिती का? आपल्या पोरांना कमी कष्टात फुकाट खायची सवय लागली. नालायकांना काम नको. प्रत्येक बापानं जर रात्री 10-9 नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही ना, महाराष्ट्रातली 50% गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल. पोराला रात्री 9 नंतर एंट्री द्यायची नाही भाऊ, आपल्या घरात यायचं नाही. तुम्हाला मला कशाला फायदा केलं ते मी ठरीन, तू आम्हाला सांगायची गरज नाही. बायको माझी होती, तू पीस तुला मला शहाणपणा शिकू नको. हा, मी तुला फायदा केलंय रताळ्यान, तू मला शहाणपणा शिकवतो बरं. आणि पोर म्हणलं ना मी घरातून निघून जाईन, त्याचे लगेच कपडे पिशवीत घालायचे भाऊ, आणि चाल जाऊ दे. गेलं तर काही होत नाही, जात नाही गेल्या आल्याशिवाय यांना कोणी खात नाही. पावसाळा संपल्यावर गांडुळं निघत नाहीत. पोर म्हणलं ना मी औषध घेईन, आणि कोणतं घ्यायचं चाल, टाटा मेट्री, निराय कातर, राऊंड अप, गोल विनाश, M45 2 4D, काय घ्यायचं तुला, कोणतं घे पटकन. यादी राहिली का ध्यानात तुमच्या? टाटा मेट्री, टाटा मेट्री, निराय कातर, राऊंड अप, गोल विनाश, M45 2 4D, काय घ्यायचं तुला? टिकटॉक घेतो गुचडाचं आणि घे पटकन, चाल फास्ट. औषध घेऊ द्या, निवांत पिऊ द्या, त्याला काही होत नाही. औषध घेतल्यावर 7 तास लागा त्या माणूस मरायला, कारण ते शरीरात भिंता भिंता पॉयझन होता होता आणि फेस येता येता 7 तास जात्यात. माझ्या विश्वास नसला घेऊन पहा, काही होत नाही.
आणि त्याला दवाखान्यात द्यायचं आणि दवाखान्यातून आल्यावर म्हणायचं औषध घेतो का तू? औषध ग ग ग ग ग ग शेण खावा शेण, पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं ना त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी द्यात, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना तो कपाशीत सोडा, नाही तर टमाट्यात सोडा, तो काही करीत नाही मला. तो उलटा रिकामा खोका पाहिजे तर म्हणतो औषध आहे का? काय होत नाही. पोरांच्या बाबतीत घाबरू नका. पोरांच्या बाबतीत प्रत्येक आईनं जर शाळेत जाताना आपल्या मुलीचा मोबाईल घरी ठेवून घेतला ना 50% लफडे आठवड्यात बंद होतील. बंद बंद. अजिबात शाळेत जाताना मुलीला मोबाईल द्यायचा नाही. पण आई खोडीची, आई म्हणते असावा प्रसंगाला आला प्रसंग, भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली. प्रत्येक बापानं जबाबदारी पार पाडली पाहिजे. हा, आणि त्याच्यामुळे येडी पोरं पैदा केली. सरळ बस रे. हा, आता फक्त लहान आले पोरं, तुम्ही थोडे इकडे सरका, त्यांना पुढे घाल रे. ते लहान आले, उठ रे तिथून. लहान आले पोरं पुढे या, उठ तिथून, उठ
कार्यकर्ते.
इकडे माझ्या हाताखाली आहे. हा असं ये, तो तो उठ रे उठ. हा ते मागचं बाय तुझ्या मागं लपलं ते. हा ते कान टोपीवालं घे एक पुढं. हा इथं माझ्या हाताखाली या, इकडं सरक रे, ए इकडं सरक. हा या इकडं तुम्ही दोन चार जण चला. हा तुम्ही बसा. हा या इकडं. हा उठ रे तिथून, हे इकडं ये. हा उठ चाल इकडे ये, हाताखाली ये माया. 31-12 इकडे या इथं बस. हा असं सरळ बसा, मोठ्यानं बोला, घाबरायचं. अख्ख्या बीडमध्ये चालू आहे बरं का कीर्तन. हा प्रत्येकाच्या टीव्हीला चालू आहे, चालू आहे ना. मग सावध बसा, घाबरायचं, मोकळा बसायचं, हातबीत बांधायचे नाही, रिलॅक्स. आपल्या बैठे बैठे सावधान. हा आपल्या कीर्तनाला घाबरायचं नाही. कीर्तन कोणाचं आहे? बस. माझं नाव सुद्धा तुम्हाला माहिती आहे. घाबरायचं, फटाफटा बोलायचं, फटाफटा बोलायचं, फास्ट. या वर्षाचं गाजलेलं मराठी गाणं कोणतं रे? जाऊ द्या का घरी वाजले की 12 करेक्ट, शिला की जवानी करेक्ट, मुन्नी बदनाम हुई करेक्ट, वॉन्टेड मधलं गाणं जलवा करेक्ट. मध्यभागी मोठ्याले पोरांनी बोलायचे नाही. मध्यभागी भांग पडतं त्या भांगाचं नाव तेरे नाम करेक्ट. अजिबात डोक्याला केस नाही त्या भांगाचं नाव गजनी शब्बास. शिंगम मधलं अजय देवगणचं नाव बाजीराव करेक्ट. रेडी मधलं गाजलेलं गाणं जिंगचिका करेक्ट. बॉडीगार्ड मधलं गाजलेलं गाणं तेरी मेरी करेक्ट. देवयानी मधला गाजलेला शर्ट संग्राम, करेक्ट. देवयानी मधलं गाजलेलं वाक्य तुमच्यासाठी काय पण. या 2 महिन्यात गाजलेला नवीन रिलीज मराठी सिनेमा दुनिया दारी. आता काल परवा रिलीज झालेला नवीन मराठी सिनेमा कोणता? मराठी. करेक्ट. वा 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 वा. टाइमपास. अजून बेदुने बेदुने पाच. आला का नाही? आला का? आला. आणि हिंदी कोणता निघाला या आठवड्यात? जुंद्री. आमचं आयुष्य बोगस गेलं रे भाऊ, बोगस. हे पुढचा प्रश्न जोरात, घाबरायचा. या महिन्यात गाजलेलं रावजी राठोडचं सगळ्यात भारी गाणं. करेक्ट. उभा राय, उभा राय, उभा राय, उभा राय. ए उभा राय ना, उभा राय रे तू. ए कोणतं आहे रे, कोणतं? दिनतात. उभा राय पपई, उभा राय, उभा राय, उभा. वा वा, इकडे ये.
वरी.
दिनताता वाजवा, वाजवा. हा. मला हातानं खाली दिनताता करून दाखवायचं. हा.
वा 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 वा. वा.